व्यवहार जबान दिले त्या टाइम पैसा दे ना तू. नाही का
अरे मी जमीन घेतली ना, जागा घेतली ते आणि गुंतवलेत म्हणे ते.
तुझा प्रॉब्लेम आहे ना, माझं तर दे पैसे.
लेता येऊन दे ना.
इन्व्हेस्ट घात कुठेतरी इन्व्हेस्ट केले.
नाही नाही, थोडं टेन्शन मध्ये होतो त्याच्यामुळे मस्ती झाली, पैसे बिशे काही नाही, मस्ती झाली आमची.
पकड हातात, किती घाबरतो बघा तो. इच्छा तर आहे पण थंड लागते, तो सांगेल कोणाला.
काही केली आहेत माझा धंदा साठ रुपयाला डझन केली बा, किती भारी आहेत, एक नंबर. साठ रुपयाला डझन, तुमच्यासाठी पन्नास रुपये.
बस.
ह्यो मी स्वतः करतोय, ह्यो कामाला माहेर आहे स्वतः आपला.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळच्या वाजले साडेआठ वाजले, सर्व दुकान वगैरे तर लावून झालेलं आहे. या साईडला बघा सर्व दुकान वगैरे लावलंय. तर तुम्हाला जर बोध्या पाहिजे असेल तर लवकर लवकर या, कारण या बोध्या आता संपेल थोड्याच वेळात. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असतील ना, कमेंट करा, कमेंट. नाही तर मी दादाचा नंबर दिला नाही तर त्याला फोन करा, तुम्हाला भेटून जातील. कारण की बरेच वेळा असं झालंय की आम्ही जो व्हिडिओ टाकतो ना तो जरा लोक जरा लेट बघतात, त्यामुळे जरा इश्यू होतो. मग ते बोलतात तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊन ठेवत जा, बोलतात आम्ही तुम्हाला फोन करू न सांगू. त्यामुळे इथं दादाचा नंबर आहे बघा खाली, दादाला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर बोध्या वगैरे काय पाहिजे असेल ना जे मावऱ्यामध्ये, तर सर्व काय आपल्या इथं भेटून जाईल, ते फक्त कॉन्टॅक्ट करा. सो चला आता आपली मॉर्निंग आत्ताच एक झाले, म्हणजे अजून अख्खा दिवस वाढले. ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, किती मजा येते किती नाही, लास्टपर्यंत बघा, एंडिंगपर्यंत बघायला विसरू नका. तर सर्व काम केलेलं आहे तुमच्या भावाने, फक्त एकच काम राहतो तो म्हणजे बर्फ कापायचा, तो करावंच लागतो आपल्याला. सध्या बर्फ आहे थोडासा, तरी पण एक लादी कापा लागेल, कारण की आज रविवार आहे, आज टाइम भेटतो का नाही ते पण नाही माहीत, कापाच लागेल. सो चला भेटू नंतर. या साईडला बर्फ आहे मस्त, हे बघा थोडासाच बर्फ आहे, जास्त नाही आहे. या बर्फात हात बी घालायची इच्छा होत नाही बाबा सकाळ सकाळी. जसं येतो ना साडेसहाला, मी तर आलो तर एवढी बेकार थंडी, बाबा प्लस बर्फात हात घाला, एवढी बेकार हाल होतात ना भाई, काय नाही. आम्हाला तरी सवय म्हणून आम्हाला काय वाटत नाही, पण नवीन नवीन लोकांना ना पहिले पहिले त्रास होईल. सो चला बर्फ वगैरे कापून घेऊ आणि भेटू नंतर. ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत राहा, पहिलेच सांगतो. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज काल आईचा हात बघा किती कापला कातीने, हे बघा दुखतोय ना, हे बघा कसा साल निघलाय.
हा ते
काय करत होते सांग आई?
काठी पुशीत होतो,
मग
ती पाजवलेली होती. पुसता पुसता तसा पटकनच हात झाला त्यानं.
कसं कापले बघा गाईच.
एवढा कापले बा, जरा टोचला ना लगेच रक्तादार लागतं.
हम्म वरचा टोकच टोचला असेल ना कचकन.
नाही रे बाबू, काठीचं या टोचला तर सारखी धारेची या टोचली ती, अशी पुसली की नाही मी कचकन गेला.
आई शपथ.
एवढा काढला काच.
हो, तरी पण बँडेज लावायचेच आईला. आईची इच्छा बँडेज लावायची. तुमच्या भावाचं बी त्याशी इथं बोट कापलेला तुम्हाला दिसत असेल बघा, हे बघा. पण मी आईला सांगितलं नाही, मला माहिती आहे आईला सांगितलं तर आई शिवा देईल, म्हणून आईला काही सांगितलंच नाही. बँडेज लावायची का?
दोन दोन बँडी समेत लावायला लागेल.
हा
ते मावरा तोडता तोडता काही लागला तर लगेच रगात तिथे.
हा बँडेज आहे आपल्याकडे, लावायची का?
मग बस दोन लाव.
हे बघा गाईज, मी काल दोन बँडेज आणून ठेवल्यात तसं तर आपल्याला माहीत आहे ना कुठे गेले दोन बँडेज. हे बघा, हे बघा, हे दोन. आता हे नवीन निघलं नाही बँडेज, हे जास्त वेळ टिकत नाही. ते जुन्या होत्या ना त्याला वेळ टिकायच्या. आता हे जरा पाच मिनिटं जरा जरासं राहिले ना लगेच निघतील या. नाही ते कुठे फेकले तुम्ही?
दिली टाकून ती दे ती लाव.
हम्म, चला हे लावून ठेवायला. तर गाई सकाळचे साडे दहा वाजलेत, सर्व काम करून झालेलं आहे, बर्फ पण कापलाय. तर आता मस्त नाश्ता करून घेऊया. दादा गेला नाश्ता करून, तर नाश्त्याला मामाने मस्त आणले कुपा. हे बघा, या साईडला कुपा आणले मस्त नाश्त्याला. हे बघा, आई बी घेतली, आईने पण घेतली नाश्ता करायला, तर मी पण घेतो. कस्टमर आताच जरा कमी झालेत, तर आई बोलते लवकर लवकर नाश्ता करून घे, नंतर टाइम भेटणार नाही तुला, तर माहीत आहे. तर चला, तर बघा जसं नाश्ता करायला घेतला तर कोण आला काय माहित. चल बघू, कस्टमर आलेत बघतो मम्मी. Let's go. हे बघा उतरले गाडीतून, आता इथं बघू काय घेतात ते. काय दुपारचा दीड वाजलाय, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आता जातो घरी मस्त थोडासा आराम करून लगेच साडेतीनला आपल्याला हा
टोपली टाक्या, ती टोपली टाक्या.
लगेच साडेतीनला आपल्याला वापस दुकानावरती यायचंय. सो चला, मामाने आपली गाडी दिलेली आहे, आता हिची पासिंग झाली ना, ही गाडी आपल्याकडेच आता. मामा नको बोलला, सो आता चला निघतोय जायला घरी. Let's go. दादा गेला टेम्पो घेऊन, आता आई आणि मी जाईल स्कूटीवर. चला तर काही दुपारच्या वाजले पावणे चार वाजले. बाबू बघा आपल्या एका साईडला. बाबू काय मग तुम्हाला दिसतंय का नाही मागच्या माझ्या मागे बघा खिडकीमधून आहे का, दिसतंय का तुम्हाला? हे काय काय. सो चला निघूया दुकानावरती जायला. दादा तर गेलाय लवकर समोर, सो आपण निघूया जायला. Let's go. ही गाडीला सेन्सर आहे ना, स्टँडला लावतो तोपर्यंत तशीच वाजल ती. गाईज निघतो आता जायला, चला भेटू.
तर गाईज पोहोचलो दुकानामध्ये. आता चला दुकान वगैरे लावलं दादाने एका साईडला. काय बोलतो मामा? सो चला पोहोचलो दुकानात. दुकान वगैरे लावून झालेलं आहे.
गाईज, यो माझे पैसे दे नाही, त्याला पैसे द्या सगळा माझा.
साडेतीन लाख रुपये तुझे मी देत आहो, चार दिवस थांब फक्त. साडेतीन लाख रुपये आहेत ना, जास्ती नाही ना.
आता पैसा आहे ना, व्यवहार जबान दिले त्या टायमा पैसा दे ना तू, नाही का?
अरे मी जमीन घेतली ना, जागा घेतली ते आणि गुंतवलेत मी ते.
तुझा प्रॉब्लेम आहे ना, मग माझं तर दे पैसे.
देता देत येऊन दे ना, इन्व्हेस्ट केलेत मी भाई.
इन्व्हेस्ट घात कुठेतरी इन्व्हेस्ट केलं का तू?
बस का भाई,
मी इन्व्हेस्ट कर, तुझे पैसे बघायला पाहिजे होते ना.
आता आज ना उद्या डबल होतील, तू बी घे ना.
दुसऱ्या वाला घेशील ना, तू इन्व्हेस्ट करशील, चुकीचा आहे ना रे बार.
अरे मग तू मी काय बोलता आता बघ, मी इन्व्हेस्ट केलं ना, आज ना उद्या फायदा होईल ना तुला बी.
तर कोणी पण इन्व्हेस्ट करो, काय पण करो, द्यायचं तर द्यायचं ना.
माझे पैसे दे, माझे पैसे दे.
दे आता दे.
चार दिवस थांब ना भाई.
मुद्दाम ना
बघा आता तारखेला रविवार, उद्या व्हिडिओ पर्यंत सोमवारी,
हा हा
बुधवारी म्हणजे
गुरुवारी, गुरुवारी.
गुरुवारपर्यंत भेटले पाहिजे दादा.
चालेल, ओके, डन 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 डन.
नक्की डन. खरं सांग ना, खरं सांग ना, हिरो सारखा दिसायला लागला रे तुझं.
अरे ओके भाई. अरे खरं
दारू की शपथ जे, दारू की शपथ जे.
दारूची का शपथ घ्याव?
नाही नाही, दारू शपथ नाही घेऊ शकत.
दारू
सगळा करायला दारूची शपथ नाही घेणार तो.
दारू सोडले मी. हा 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 नको करू.
थांब, दाखवतो का किती? दाखवू का दाखवू? गाईज लय खोटा बोलतोय दाद्या.
नाही नाही, थोडं टेन्शन मध्ये होतो त्याच्यामुळे मस्ती झाली, पैसे बिशे काही नाही, मस्ती झाली आमची.
यो सापडा तुम्हाला जरा काहीतरी वेगळा वेगळा.
सिरियस वाटेल, सिरियस वाटेल नाही का?
नाही नाही, मस्ती चाललो असतं आपली. पैसे वगैरे काय
नाही नाही, यो कुठं टाक माहितीये का, दादानी माझे पैसे घेतले देत नाही, त्याच्यामध्ये टाकतो. पहिले येतं ना नाव, दादानी माझे पैसे घेतले मला देत नाही, त्याने टाक दादा नाव.
मग दे ना पैसे, कशाला घेतलेले, दे पैसे बाबा दे.
अरे रक्कम रक्कम पण मोठी आहे ना भाई. अरे तीन लाख रुपये म्हणजे मला जरा कमावे लागतील ना थोडेफार, समजलं का?
देऊ नाही शकत.
मग नंतर देऊ शकतो.
चला गाईज, या आमच्याशी मस्ती होतच राहील. तुम्ही ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा. किती मजा येते किती नाही, एंडिंग पर्यंत बघायला विसरू नका. तर बघा तसंच मजा करत राहा. आता बघा मावरा लावायला घेतलं एक साईडला. यांची मस्ती बघा काय सब खपता खपत नाही यांची मस्ती. आणि या भाईला टाइम नसतो आपल्या इथे यायला, पहिले रोज यायचा.
ए भाई आलो ना भाई, काम धंदे करू नको का भाई, काम धंदे मेन करायला लागतो
तवा विचार नव्हता केला दादा, तवा विचार नव्हता केला काम धंदे करू का नको.
सोळा सतराला यायचा, सकाळी दुपारची एक वाजता इथं बस लागेल, बस मध्ये बसायचा, दोन दिवस आपली आई माऊलीची इथं असणार आहोत.
बाबूचा बर्थडे भाई विसरू नको.
सोळा December, सतरा December, सोळा सोळाला बर्थडे आहे.
Okay okay okay, thank you भाई आमंत्रण केल्याबद्दल.
आता सगळ्या नक्षा मग बोलून दाखवी येऊ,
शंभर टक्के येणार.
हा मग आपल्या लोकांना आमंत्रण करायची गरज नाही भाऊ.
मला बोलवलं नाही तुम्ही.
नाही म्हणजे बोलला ते एक लक्षात आलं ना माझ्या, आता मी लक्षात ठेवेल.
तुला मी पहिलं पण सांगितलेलं, तुला आठवण नसेल पण आता
नाही माझ्या आठवण नाही, कधी बोलला तू?
तू जास्त घेतीस ना म्हणून आठवण नाही राहत असते का.
<laughs> I don't care.
चला गाईज भेटू नंतर. तर गाईज संध्याकाळचे वाजलेत साडेसहा वाजलेत, ट्रॅफिक पण लागले ना, बाबूला पण घेऊन आलेलो मस्त ना, सर्व बर्फ वगैरे कापून झालेलं आहे. आपला बाबू पण आलाय. बाबू नुसतंच याला शेंबूड येते. असती असती एक एक साईडला ट्रॅफिक पण लागले. आता याला घरी सोडून येऊ पहिले, घरी थांबतच नाही म्हणून याला इथं आणावं लागतं. इथं आल्यावर किती खुश होतो बघा, त्याला गाड्या वगैरे दिसतात ना. गाईज ट्रॅफिक बघा किती लागले, पुरं तिकडून तिकडे जाम झाले. हे बघा हे ट्रॅफिक. भाऊ पकड आता, हातात पकड. यो बघा गाईज, पकड हातात, किती घाबरतोय बघा तो. इच्छा तर आहे पण थंड लागते, तो सांगेल कोणाला. पकड ए बाबा, कर नुसतीच लाल का घालतोय तो बघा कसा पकडतोय, पण थंड लागतं सांगशील कोण ना. घेऊन आता निघतोय घरी जायला, याला मस्त घरी सोडून एन्जॉय केला. बघा याच्या चेहऱ्यावर तुम्ही स्माइल बघू शकता. एका साईडला ट्रॅफिक आहे ना एवढं, म्हणून एवढं गाड्यांचा आवाज येतो ना. तुला मजा आली ना? ओय बोलत पण नाही. बघा या साईडला किती ट्रॅफिक लागले, पूर्ण जाम झाले. या त्यामध्ये याची मजा. हे बघा पूर्ण जाम झाले. येताना पण आम्हाला रॉंग वेनेच यावं लागेल. चला पोहोचलो आता घरी, याला ठेवू आणि लगेच आमच्या कामाला लागू. तर गाईज आता झालो दादाच्या दुकानावर. दादाला विचारू तुला ट्रॅफिक लागले तर कसं वाटतं?
ट्रॅफिक कुठं आहे?
हे काय एवढं हे ट्रॅफिक नाही वाटतं, त्याला डोले जास्त दिले ना देवानी.
कोण बोलणार ना ट्रॅफिक?
हा
ते आता आपल्याला सवय झाली म्हणून काय वाटत नाही.
पण हे रोज रोज नसतं ना, कवा तरी असतं ना.
रोज नसते कवा तरी. आज बरेच दिवसानंतर ट्रॅफिक झाली.
तुला खुशी झाली असेल ना जाऊ?
मला का ना खुशी होऊन धंदा पाणी नाही इथं माझा. बघ मावरा परले, बघ मावरा असाच परले.
चुपच लय खुशी होतो. हे बघा गाईज थोडासाच राहिलाय,
मग ट्रॅफिक मला गिराक नाही मला.
खपला असता ना लगेच.
ये केली तरी खायला ये काही केली आहेत. माझा धंदा साठ रुपयाला डझन. केली बा किती भारी आहेत, एक नंबर. साठ रुपयाला डझन, तुमच्यासाठी पन्नास रुपये.
बस.
ह्यो मी स्वतः करतोय, ह्यो कामाला माहेर आहे स्वतः आपला.
हा
आपला नाव सांगा ता लगेच डिस्काउंट.
हे बघा नाक्यावरच दादाचं दुकान आहे. दादाच्या दुकानासमोरच केल्याचं दुकान आहे दादाचा. पण हे हाईट धंदा कोणाला सांगितलं नाही ना.
पण आता सांगला ना.
आता सांगितलं, जाऊ दे चल, आपलीच माणसं सर्व. हे बघा गाईज किती ट्रॅफिक झाले, पूर्ण पॅक झालाय त्या साईडला पण या साईडला पण. आणि गाड्या इथून रॉंग वेने घातल्यात गाड्या. तर गाईज रात्रीचे नऊ वाजले, दादाने दादाचं दुकान आताच बंद केलंय. सो कधीपासून ट्रॅफिक लागलेली ती आता क्लिअर झाली. तर दादा दादा गेला टेम्पो घेऊन, सर्व मावर वगैरे वगैरे सर्व इकडे आणलाय. त्यांनी दुकान बंद केलं आहे. बर्फ पण कापून झालेला आहे. सो बंद करायला जरा पाच दहा मिनटं आहेत, म्हणजे वीस पंचवीस मिनटं आहेत, तोपर्यंत आपण भांडी वगैरे सर्व धुवून घेऊया, कारण की भांडे धुवायला लागतातच, कारण की उद्या सोमवार आहे, उद्या बंद आहे सर्व, म्हणून. सो चला भेटूया भांडे धुल्यानंतर. तर काही रात्रीचे वाजले पावणे दहा वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.